तर त्यांचा अं, त्यांनी स्वतःहून कधी त्या विरोध केला नाही. कारण मी गेली तीस पस्तीस वर्षे मी राजकारणात आहे. मी दादा त्यांनी बघितलं तर आपण आमच्या बघण्याच्या दृष्टीमध्ये वसंतदादा असतील, कदम साहेब असतील, म्हणजे पतंगराव कदम साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, विशालदादा असतील, प्रकाश बापू असतील, मान्य मदन भाऊ असतील, त्यांनी कधीही ओबीसी अथवा जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. कारण ओबीसी असेल, दलित असेल, अ, अल्पसंख्याक असेल, ओपनमधले असतील, या सर्वांना बरोबरीनं घेऊन त्यांनी आतापर्यंत एक जिल्हा असेल, राज्य असेल, चालवलेलं आहे. कारण सांगायला दोन तीन उदाहरणं जर या ठिकाणी म्हटले तर महानगरपालिकेमध्ये मी ओबीसीमध्ये येतो, मला परवा त्यांनी विरोधी पक्ष नेतापद केलं. त्याला काय कॅटेगरी होती का ओबीसीची? पण तरी सुद्धा मला त्यांनी ओबीसीमधनं, मी ओबीसीमध्ये असताना सुद्धा मला अडीच वर्ष विरोधी पक्ष नेता दिलेला आहे. माझे मिसेस या ठिकाणी उपमहापौर पद त्यांनी दिलेलं होतं मला या नेते मंडळीने. तिथं संतोष पाटील बसलेलं आहे, संतोष पाटीलला स्टँडिंग चेअरमन केलं होतं, मला स्टँडिंग चेअरमन केलं होतं. त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये कितीतरी ओबीसी ने ओबीसी नेत्यांना या ठिकाणी त्यांनी पद दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर दुसरी गोष्ट, जिल्हा मध्यवर्ती बँकेला असेल, महावीर कबाडगे असतील, सिकंदर जमादार असतील, हे ओबीसीमध्येच येतात. त्यांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी अ, जिल्हा परिषदेचं चेअरमन पद भाव दिलेलं आहे. त्या ठिकाणी काय कॅटेगरी नव्हती. मग काहीतरी चुकीच्या पद्धतीनं बसून त्या ठिकाणी आमच्या नेत्याच्या विरोधात ओबीसीच्या मनात एक खोटं आणायची, त्यांच्या पद्धतीत एक द्वेष निर्माण करायचा पद्धत ही चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. कारण आम्ही सुद्धा ओबीसीमध्ये आहे आणि ओबीसी मधून पण आम्ही या मेळाव्याला गेलो होतो. ओबीसी मेळाव्यासाठी येणारे पण सांगितलं होतं, पण नेते मंडळींनी सांगितल्याचा एक प्रकार होता आणि त्यांनी भासवलं दुसरं. ही चुकीची पद्धत या ठिकाणी काल मांडली गेली.
मुळात
विचारधारा मान्य करतात. मग आमचे नेते राहुल गांधी यांनीच सांगितलेलं आहे की जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा राहुल गांधींनी आज सुद्धा संसदेत उपस्थित केला आहे. त्याचाच अर्थ ओबीसी असू दे, एस सी असू दे, एस टी असू देत किंवा इतर सर्व घटक असू देत, यांना त्यांच्या अल्पसंख्याकांना त्यांच्या त्यांच्या हिस्सानुसार आरक्षण मिळावं ही भूमिका आमच्या पक्षाची आहे. त्यामुळे नेत्यांनी त्यात वेगळी भूमिका जाहीर करायची गरज नाही.
नाही, त्यांचा आरोप काय आहे, मराठा आरक्षणाविषयी नेते बोलतात, मात्र ओबीसी आरक्षणाविषयी ते भूमिका का मांडत नाहीत?
सर, मराठा आरक्षणाविषयी जे नेते बोलतात ते नेते मराठा समाजाचे आहेत आणि ते बोलत असताना ते हे सांगतात की मराठा समाजामधील लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे. मात्र त्यांनी ओबीसीचं आरक्षण कमी करा, ओबीसीचं आरक्षण देऊ नका अशी भूमिका कुठेही जाहीर केलेली नाही आहे. उलट ओबीसीच्या कालच्या मेळाव्यामध्ये कुठल्या कुठल्या नेत्यांनी आमच्या मदत केली हे ओबीसीच्या आमच्या सगळ्या नेत्यांना माहीत आहे.
मदत करून
समजण्यामध्ये विपर्यास होतो.
ज्यावेळी आमच्या नेत्यांनी तिथं स्पष्ट सांगितलं की मेळावा व्हायला पाहिजे ओबीसीचा, चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे, हा मेळाव्याचा उद्देश आहे शासनाला जाग आणण्याची. तर शासनाला जाग आणत असताना आपण सांगलीमध्ये मेळावा येऊन काय साधणार आहोत? आम्ही सर्वजण तर तुमच्याबरोबर आहोतच. तुम्ही हा मेळावा जर मुंबईमध्ये घेतला तर त्याचा जास्त प्रभाव दिसेल. मुंबईमध्ये हा मेळावा घेतला तर त्याचं न्यूज चांगली होईल, त्याचं पूर्ण वातावरण देशभर होईल आणि त्यासाठी तुम्ही मुंबईमध्ये मेळावा घ्या, त्यासाठी लागणारी सर्वतोपरी मदत आम्ही करायला तयार आहोत. ही भूमिका मांडणं म्हणजे सांगलीतल्या मेळाव्याला विरोध होत नाही.
त्यांनी गैरसमज.